श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण पूजा करत असतो, तर या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करताना या काही चुका ज्या आहेत त्या करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. तर त्या कुठल्या चुका आहेत त्या टाळायच्या आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पाण्यात गंगाजल मिसळून बाळकृष्णाला स्नान घालावं. यानंतर पाण्यात तुळशीची मंजिरी मिसळा, ते आणखी चांगले होईल. देवपूजेत तुळशीचं पानं ठेवावी, एक पान कान्हाच्या कपाळावर ठेवावं. त्यानंतर प्रत्येक नैवेद्यात एक एक तुळशीचं पान ठेवावं. तुळशीच्या पानांशिवाय अर्पण केलेला नैवेद्य हा देव स्वीकारत नाही. तिसरं म्हणजे कधीही कोणाचेही मन दुखावू नये. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी लक्षात ठेवा, कोणाला त्रास होईल असं काहीही करू नका, नाहीतर याची बघा दोष जे आहे ते लागत असतात. याची विशेष काळजी घ्यायची आहे. गरीब मुलांना अन्न वस्त्र दान करावं, यथाशक्ती जे शक्य होईल त्याचं दान करावं, त्यांचा अनादर करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर पूजा करण्याबरोबरच मध्यरात्री पूजा करायला अजिबात विसरू नका. या व्रतामध्ये मध्यरात्रीची पूजा ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. यानं जो पुण्यफल आहे ते देखील प्राप्त होत असतं. जन्माष्टमीला तुळशीला लाल कापड अर्पण करून तुपाचा दिवा दाखवावा, ही गोष्ट कधीही विसरता कामा नये. जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा महालक्ष्मी आणि तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानली जाते. जन्माष्टमीच्या पूजेत लोणी, खडीसाखरेचा नैवेद्य अवश्य ठेवावा. असं म्हटलं जातं की बाळकृष्णाने लोणी आणि खडीसाखर यांच्या जन्मापूर्वीच त्यांच्या जन्मापूर्वीच गोपिकांना स्वप्नात मागितले होते. त्यामुळे कृष्णाच्या जन्माची बातमी ऐकून गोपिका लोणी घेऊन नंदघरी आल्या. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेत लोणी ठेवायला अजिबात विसरू नका. जन्माष्टमीच्या पूजेत पंचामृत ठेवावं. पंचामृतात गंगाजल, गाईचं दूध, तूप, दही, मध मिसळून देवाचा अभिषेक करावा. तो प्रसाद म्हणूनही घ्यावा. असं म्हटलं जातं की याने शरीर निरोगी राहते आणि पापांचा नाश होतो. त्याचबरोबर जन्माष्टमीला तुळशीची पूजा केल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी ही क्रोधित होते.
तुळशीची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे ठेवू नयेत. तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवावे. श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबडून तोडू नयेत. सर्वप्रथम तुळशीला नमस्कार करावा. यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्यावीत. तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास अजिबात विसरू नका. तुळशी पूजेनंतर तिची किमान 3 वेळा तिला प्रदक्षिणा करा. काही लोक तुळशीची चुनरी जी आहे ती झाकल्यानंतर बदलत नाहीत, तर ती बघा इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रेही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन चुनरी अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही चुनरी अर्पण करू शकता. चुकूनही तुळशीचं पानं तोडू नका. या दिवशी कृष्णपूजेसाठी तुळशीची पानं जर हवी असल्यास ती आदल्या दिवशीच तोडून घ्यावीत किंवा तुम्ही बघा आदल्या दिवशी हार आणता त्या हारवाल्यांकडून देखील तुळस आणून ठेवू शकता. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत, कोणतंही झाड तोडू नका. त्याचबरोबर गोमातेचा अपमान करू नका. गाय किंवा वासराला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नका. श्रीकृष्णाला गोमाता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी गोमातेचा अपमान होईल असं काम अजिबात करू नका. त्याचबरोबर या दिवशी मांस, दारू यांचं सेवन करू नका किंवा घरात आणू नका. या दिवशी जेवणात लसूण आणि कांदा याचा वापर जो आहे तो करणं टाळावं. सात्विक आहार घ्यावा. कुणाचाही अनादर करू नका, कुणालाही अपशब्द बोलू नका. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी धनी किंवा गरीब कोणत्याही व्यक्तीचा अपमान केल्यास भगवान विष्णूंचा कोप होईल. त्याचबरोबर तांदूळ किंवा भाताचं सेवन करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास असेल किंवा नसेल तरी तांदूळ किंवा भाताचं सेवन करणं टाळावं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पूजेला बसताना काळ्या रंगाचं वस्त्र अजिबात परिधान करू नये. या दिवशी जास्तीत जास्त शक्य असेल तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं. पिवळं वस्त्र परिधान करण्याचं शुभ मानलं जातं. उपवास असेल तर उपवास हा रात्री 12 वाजल्याच्या नंतरच सोडावा. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचं आवर्जून पालन करावं. हे या काही छोट्या छोट्या चुका आहेत त्या या दिवशी टाळायच्या आहेत, जेणेकरून भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होईल, आपल्या घरात सकारात्मकता राहील, त्याचबरोबर घराची प्रगती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.